नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मागे तुम्ही वातावरण बघताय ना, पावसाळी वातावरण झालेलं आहे. नुकताच पाऊस थांबलाय आणि ज्यावेळेला पाऊस सुरू असतो त्यावेळेला आपल्याला सगळ्यात जास्त आठवण कशाची येते तर वडापावची आणि भजीची. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे रत्नागिरीतील काही असे प्रसिद्ध वडापाव ज्या ठिकाणी मी स्वतः गेलोय, मला स्वतःला ते वडापाव आवडलेले आहेत आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे. तर तुम्हाला आज मी एक प्रश्न विचारतो सगळ्यात पहिल्यांदा की तुम्ही वडापाव सगळ्यात जास्त कोणत्या पिरियडमध्ये खाल्लाय? नव्वद टक्के लोक उत्तर देतील की शाळेत असताना. तर पहिला वडापाव जो मी सजेस्ट करणार आहे तो आहे रत्नागिरी शहराच्या आधी कुवारबाव नावाचा एक एरिया आहे आणि तिथे जागुष्टे हायस्कूलच्या जस्ट बाहेर आलिम काकांकडे वडापाव मिळतो. तर माझ्या कॉलेजमधील मित्रांनी मला हा वडापाव सजेस्ट केला. मी बऱ्याच वर्षांपासून आता तिथे रेग्युलरली जातोय आणि काकांच्या वडापावची टेस्ट वर्षानुवर्ष आहे तशीच आहे. विशेष म्हणजे त्यांच्याकडे मिळणारी लाल रंगाची जी चटणी आहे ना, तिलाच एक वेगळ्या प्रकारची चव आहे. बरीच मुलं तिथे येऊन आहे ना नुसता चटणी पावच खातात, म्हणजे इतकी ती चटणी चविष्ट आहे आणि त्यामुळे गरमागरम वडापाव खाताना अप्रतिम लागतो. तर मी तुम्हाला खूप जास्त रिकमेंड करीन की आलिम काकांकडचा वडापाव नक्की ट्राय करा. दुसऱ्या क्रमांकावर काय असणार? ऑफकोर्स आता शाळेच्या वडापावाबद्दल आपण बोललोय, शाळेनंतर काय येतं तर कॉलेज. गोगटे कॉलेजला जो विद्यार्थी रेग्युलरली जातो ना तो दोन दिवसातून एकदा का होईना काकांकडे वडापाव खातोच. आणि काका मिरचीची जी चटणी बनवतात ना, भल्या भल्या लोकांनी ती तशी चटणी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण काकांसारखी चटणी आजपर्यंत कोणालाही जमलेली नाहीये. आणि तो वडापाव ज्यावेळेला गरम असतो त्यासोबतच ती चटणी खूप छान कॉम्प्लिमेंट करते. आणि काकांकडे आपण गेलो की एका वडापाववर कधी भागतच नाही, दोन वडापाव मिनिमम मुलं खातातच. तुम्ही हा वडापाव नक्की ट्राय करा. बरं, आता या व्हिडिओमध्ये जेवढे मी वडापाव सांगतोय ते साधारणपणे दहा ते पंधरा रुपयांच्या आसपास मिळतात. स्वस्तात मस्त गोष्ट आहे. पण तुम्हाला एक माहिती आहे का की एक गोष्ट एकदम फ्री आहे, ते म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं. नक्की सबस्क्राईब करा, कारण का असेच व्हिडिओज रेग्युलरली या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर तिसरा वडापाव जो मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे तो रत्नागिरीतील प्रसिद्ध वडापाव आहेच, पण या वडापावला खूप मोठी स्टोरी सुद्धा आहे. म्हणजे रत्नागिरीत आहे ना पूर्वी सिनेमाचे चार शोज असायचे, दुपारी बारा वाजता, तीन वाजता, सहा वाजता आणि नऊ वाजता. सिनेमा कितीही भारी असू दे, लोक वाट बघायची ती इंटरवलची, कारण इंटरवलमध्ये त्यांना खायला मिळायचा शिवलकर बंधूंचा टॉकीज वडा. वडापावच इतका प्रसिद्ध झाला की डायरेक्ट त्याला नावच दिलंय टॉकीज वडा. आणि इथली खासियत माहिती आहे का, ज्यांना आंबट गोड चटणी आवडते ती सुद्धा इथे मिळते, ज्यांना मिरचीचा ठेचा आवडतो तो सुद्धा मिळतो आणि लसूण चटणी जी असते ती सुद्धा इथे मिळते. म्हणजे तुम्हाला भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. काही जणांना आवडते आंबट गोड चटणी आणि वडापाव, आणि मी असं सजेस्ट करीन की नुसता वडा इथे एकदा खाऊन बघा, भाजीला अतिशय सुंदर चव आहे. आणि पर्सनली जर एक्स्ट्रा तुम्हाला काही सांगायचं झालं तर आंबट गोड चटणीसोबत मिरचीचा ठेचा जो ते दादा मिक्स करून देतात त्यासोबत वडापाव ट्राय करा, अप्रतिम लागतो. तिथूनच थोडंसं पुढे गेलात ना की आणखीन एक वडापाव प्रसिद्ध आहे. या वडापावच्या स्टॉलचं मला नाव माहीत नाही, या दादांचंही मला नाव माहीत नाही, पण वर्षानुवर्ष वडापावची चव आहे तशी आहे. अप्रतिम वडापाव आहे. शेरे नाक्याच्या जवळच जिथे रिक्षा स्टॉप आहे तिथेच बाजूला हा वडापावचा स्टॉल आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा नक्की वडापाव ट्राय करा. लाल रंगाची चटणी आहे, वर्षानुवर्ष कन्सिस्टंटली चांगला वडापाव ते सर्व करतायत. आणि या व्हिडिओतला शेवटचा वडापाव तो म्हणजे नाचणे रोडवरचा हॉटेल साईराज यांचा वडापाव. या वडापावमध्ये सुद्धा काही वेगळं केलेलं नाहीये, सिंपल वडापाव आहे, अप्रतिम वडापाव आहे. नाचणे त्या भागामध्ये हा वडापाव खूप प्रसिद्ध आहे आणि एक लाल रंगाची चटणी यांच्याकडे सुद्धा मिळते, सुकी चटणी असते, तिखट असते थोडीशी आणि त्यासोबत हा वडापाव खाताना खूप मजा येते. जास्त तिखट ज्यांना खायला आवडत असेल, मिरची सुद्धा या ठिकाणी मिळते. सो हे पाच वडापाव जे आज मी तुम्हाला सजेस्ट केलेत रत्नागिरी शहरामध्ये नक्की ट्राय करा. आणि ऑफकोर्स अजून भारी भारी वडापाव सुद्धा रत्नागिरीत मिळतात. तुमचा आवडता वडापाव कोणता आहे ते कॉमेंट करून मला नक्की कळवा. नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे म्हणजे रत्नागिरीतील बेस्ट वडापाव पार्ट टू, त्यामध्ये आपण त्या वडापावच्या ठिकाणी भेट देऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.